नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, pesa क्षेत्रातील निकालाबाबत ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहत होतात, अखेर ती आनंदाची बातमी जाहीर झालेली आहे. आपल्याला फक्त ही माहिती यापूर्वीच अनऑफिशियल प्राप्त झालेली होती. त्यामध्ये सर्वात प्रथम निकाल कोणत्या पदाचा लागणार आहे, तसेच त्यामध्ये मी आपणास वारंवार हिंट देतो की निकाल कधी लागणार हे सांगितलेले आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांच्यासाठी वरील आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण तो व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, आज अखेर उर्वरित जिल्ह्यातील निकाल कोणत्या दिवशी लागणार आहे हे जाहीर झालेले आहे. मित्रांनो, या माहितीची पी डी एफ फाईल मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण ती फाईल डाउनलोड करू शकता. तर ही माहिती आपण पालघर, सातारा जिल्हा परिषदेसह इतर pesa क्षेत्रातील जिल्हा परिषदांवर ही माहिती प्रकाशित झालेली आहे. आपण यामध्ये पाहू शकता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर, ठाणे, पुणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड यावरील तेरा जिल्हा परिषदेतील बिगर pesa क्षेत्रातील आत्ता ज्यांना हे बिगर pesa क्षेत्र समजले नसेल त्यांना याच व्हिडिओच्या शेवटी ही माहिती सांगणार आहे. तर यापुढे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच याआधी आपण आपल्या चॅनलवरील प्रेक्षकांना वारंवार सांगितल्याप्रमाणे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के यावरील सर्व पदाचा निकाल हा एकतीस ऑगस्टपर्यंत जाहीर होईल असे सांगण्यात आलेलं होतं. मित्रांनो, ही गोष्ट आपल्या चॅनलवर यापूर्वी आधी वारंवार सांगितलेली होती. तसेच एकोणतीस व तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तेरा जिल्हा परिषदेत परीक्षा झालेली होती. तर मित्रांनो, या कंत्राटी ग्रामसेवक पदाचा पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस उजडण्यापूर्वीच निकाल घोषित करण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर या निकालामध्ये सर्वात प्रथम निकाल हा अंगणवाडी या पदाचा लागणार आहे, त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा लागणार आहे व त्यानंतर आरोग्यसेवक महिला या पदाचा निकाल लागणार आहे. तर चार नंबरला आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाचा निकाल लागणार आहे आणि सर्वात शेवटी पाच क्रमांकाला कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल लागणार आहे. यामध्ये फक्त आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के यांच्या निकालाचा घोळ होऊ नये म्हणून मध्येच आरोग्यसेवक महिलेचा निकाल लागू शकतो, ही गोष्ट आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे. तर या सर्व तेरा जिल्ह्यातील निकालाची माहिती आपल्या चॅनलवर तात्काळ प्रसिद्ध करणार आहोत. त्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आता या जिल्हा परिषदेतील वरीलप्रमाणे ज्यांना बिगर pesa हे समजले नसेल त्यांच्यासाठी बिगर pesa म्हणजे जे उमेदवार महाराष्ट्राचे रहिवासी आहेत असेच उमेदवार, तसेच शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दाव सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक असलेल्या उमेदवारांना pesa जिल्ह्यातील यावरील निकालाप्रमाणे फक्त बिगर pesa पदासाठी अर्ज करू शकतात असे हे उमेदवार. तर मित्रांनो, यामध्ये आता फक्त pesa म्हणजे एस टी प्रवर्गातील उमेदवारांचा निकाल हा कोर्टाचा अंतिम निकाल लागल्यासच त्यांच्या परीक्षेचा निकाल जाहीर होईल. तोपर्यंत pesa क्षेत्रातील एस टी प्रवर्गातील मित्रांना वाट पाहावी लागेल अशी ही माहिती प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित डेली अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.